जैन अल्पसंख्याक महामंडळाची पहिली बैठक संपन्न. सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथे महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं अभिनंदन चा ठराव सर्वानुमते संमत करण्यात आला. या बैठकीत चौदा विषयांवर चर्चा करण्यात आली व काही सूचना संचालकांकडून करण्यात आल्या, त्याची नोंद घेण्यात आली. उपाध्यक्ष नितेश नाहाटा यांनी मौलाना आझाद महामंडळ जिल्हास्तरीय कार्यालयात जैन महामंडळाचे बोर्ड असावेत असं सुचवलं. तर संचालक रावसाहेब पाटील यांनी या महामंडळाचा जास्तीत जास्त फायदा गरीब विद्यार्थी, शेतकरी, व्यापारी, उद्योगधंदा करणाऱ्या लोकांना फायदा व्हावा असं सुचवलं. मौलाना आझाद महामंडळाची गाईडलाईन घ्यावी असं ठरलं. तर यावेळी उपसचिव मोहीम तहसीलदार यांचे मार्गदर्शन लाभलं. यावेळी संचालक अरविंद शहा, सुनील पाटणी यांनी कार्यालय व कामकाजासाठी स्टाफ द्यावा असं सुचवलं. अध्यक्षांनी यासाठी जागा पाहावी असं ठरलं. जैन विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा प्रशिक्षण घेणं, बेघर लोकांसाठी गृहकर्ज उपलब्ध करणं, व्यापारी उद्योगधंद्यांसाठी सवलतीच्या दराने कर्ज पुरवठा करणं, जैन पाठशाळा समीकरण व विहारधाम निर्मितीसाठी सर्वेक्षण करणं, तीर्थक्षेत्र विकास करणं या विषयाची चर्चा करण्यात आली. विषयाचं वाचन व्यवस्थापक जी पी मगदूम यांनी केलं. यावेळी जैन फाउंडेशनचे संदीप भंडारी, महावीर जैन, गोपाळ रुगवा रुणवाल, योगेश खोत उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
महामंडळाची मीटिंग नुकतीच मुंबईमध्ये पार पडली. सह्याद्री अतिथीगृहामध्ये ही मीटिंग आयोजित केली होती. या मीटिंगचे अध्यक्ष म्हणून ललित गांधी, जे आता महामंडळाचे अध्यक्ष आहेत, ते अध्यक्षस्थानी होते. आज पहिल्यांदाच पहिला ठराव केला की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांचा अभिनंदनचा ठराव केला, कारण पहिल्यांदा जैन अल्पसंख्याक विकास महामंडळाची त्यांनी स्थापना केली. खरं तर देशात हे पहिल्यांदाच महाराष्ट्र राज्य असेल की जैन समाजासाठी हे अशा पद्धतीनं अल्पसंख्याक महामंडळ तयार केलं. या बैठकीमध्ये जवळजवळ चौदा विषय घेतले होते. त्या चौदा विषयाच्या सारोसार विचार करून प्रत्येक गोष्टीचा मुद्देसूद माहिती घेतली आणि त्या विषयावरती चर्चा करून आम्ही काही निर्णय घेतले. त्यामध्ये आमचे उपाध्यक्ष नितेश नाहाटा होते, त्यांनी एक सूचना केली की जिथं जिथं महामंडळाचे नाहीत आता म्हणजे अल्पसंख्याक मौलाना आझादचे ऑफिसेस आहेत तिथे नाहीतर जैन समाजाचं महामंडळाचा सुद्धा एक बोर्ड लावावा आणि तिथंसुद्धा नाही तर ऑफिसेस चालू करावेत असं मागले. आणि मी अशी मागणी केली की आमच्या जे जैन समाजामध्ये दारिद्र्य रेषेखाली असतील किंवा गरीब असतील किंवा गरीब शेतकरी असतील, गरीब व्यापारी असतील, त्यांना नाहीतर बिनव्याजी कर्जाची उपलब्धता करून देऊया किंवा ज्यांना घर बांधायचं आहे त्यांना बिनव्याजाचं कर्ज उपलब्ध करून देऊया, अशा पद्धतीची दिली. पण जे दारिद्र्य रेषेखाली आहेत त्यांनी जे आर्थिकदृष्ट्या अगदी सबल नाहीत अशा लोकांनाच त्याचा फायदा व्हावा अशा पद्धतीची मी त्या ठिकाणी सूचना मांडली होती आणि त्या सूचनेचा सुद्धा आम्ही विचार करत आहोत. त्याचबरोबर आमचे अन्य संचालक होते, त्यांनी सांगितले की दोन हजार स्क्वेअर फुटाची जागा आपण नंतर बॉम्बेमध्ये मंत्रालयाच्या आसपास घेऊया, तिथं ऑफिसेस चालू करूया आणि आपणाला जे काही जैन समाजासाठी जे करायचं आहे त्यामध्ये जैन विद्यार्थ्यांची स्पर्धा परीक्षा घ्या घेऊया, बेघर लोकांना कर्ज उपलब्ध करून देऊया, व्यापारी उद्योगधंद्यासाठी दहा लाख ते पंचवीस लाखापर्यंत कमी व्याजदरानं किंवा अगदी व्याज न घेता कर्ज उपलब्ध करून देऊया, जैन पाठशाळेचं सक्षमीकरण करूया की तिथं नाही तर धार्मिक शिक्षण दिलं जातं त्या मुलांना चांगल्या पद्धतीचं सोय करून देऊया, मुनी महाराज विहार करत असताना त्यांना पोलीस संरक्षण मिळावं आणि एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जात असताना मधल्या पिरियडमध्ये कुठे जैनांची गावच नसतात अशा ठिकाणी नाही तर त्यांना विश्रामधाम बांधावं अशा पद्धतीची सूचनासुद्धा केली. तीर्थक्षेत्र जे आहेत जुने त्यांचं नाही तर डेव्हलपमेंट करून चांगल्या पद्धतीनं तीर्थक्षेत्र करावं अशा पद्धतीचे काही ठराव आम्ही त्या दिवशी केले. आता ही पाच लोकांची कार्यकारिणी तीसुद्धा थोडीशी वाढवून घ्यावी आणि त्याचबरोबर एखादा सल्लागार मंडळसुद्धा करावं अशा पद्धतीनं आम्ही कालच्या मिटिंगमध्ये चर्चा केली आणि चांगल्या पद्धतीनं हे महामंडळ आम्ही चालवण्याचा उद्देश घेतले. सरकार जे जे पैसे देईल ते शंभर टक्के आम्ही नाही तर वसूल करून सरकारच्या परत देण्याचा सुद्धा मानस आमच्या ह्या निमित्तानं आहे आणि हे महामंडळ चांगल्या पद्धतीनं आणि एक आदर्श महामंडळ म्हणून आम्ही चालू अशी ह्या निमित्तानं सर्व समाज जैन समाजाच्या वतीने मी ग्वाही देतो.